नमस्कार. आज मी जन्म, मृत्यू आणि खंत या गोष्टीबद्दल बोलणार आहे. खरं तर माणसाला जन्म जो आहे तो प्राप्त होतो. जन्म प्राप्त झाल्यानंतर माणूस वेगवेगळ्या अवस्थेमधून जात असतो. त्यामध्ये पूर्व बाल्यावस्था असेल, किशोर अवस्था असेल म्हणजे शालेय जीवनातील काळ असेल, पौगंडावस्था असेल म्हणजे वयात येण्याचा कालखंड असेल, कुमार अवस्था असेल, त्याच पद्धतीनं तारुण्य अवस्था असेल, प्रौढावस्था असेल आणि शेवटी वृद्ध अवस्था असेल. या सर्व ज्या अवस्था आहेत त्या पूर्ण करीत करीत मानत जात असतो आणि शेवटी मृत्यूच्या जवळ आल्यानंतर माणसाला काही गोष्टीबद्दल पश्चाताप वाटतो, खंत वाटतो जीवन जगत असताना. ही खंत खंत जी आहे ती कोणत्या गोष्टीबद्दल वाटते, कोणत्या गोष्टीबद्दल पश्चाताप वाटतो याबद्दल मी बोलणार आहे आणि याकरता मी एका पुस्तकाचा संदर्भ देखील देणार आहे. नमस्कार, मी क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट Suraj Anuse. जगामध्ये अतिशय लोकप्रिय ठरलेलं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे The Top Five Regrets of Dying. हे जे पुस्तक आहे ते ब्रॉनी वेअर नावाच्या एका ऑस्ट्रेलियन व्यक्तीनं केलेलं आहे. ही व्यक्ती जी आहे ती एका रुग्णालयामध्ये कार्यरत असणारी व्यक्ती होती. त्या रुग्णालयामध्ये मृत्यूपंथाला लागलेले, म्हणजे ज्यांचा मृत्यू अगदी तीन ते बारा आठवड्यामध्ये होणार आहे, अशा व्यक्तींची सेवा करण्याकरता हे त्या ठिकाणी काम करत होते. आणि हे कार्य करीत असताना त्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांना विचारलं की तुम्ही जीवन जगत असताना, आता मृत्यूच्या अगदी जवळ आलेला असताना तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दलची खंत वाटते, पश्चाताप वाटतो? तर अनेकांनी वेगवेगळ्या गोष्टीबद्दलची खंत व्यक्त केली, पश्चाताप जो आहे तो व्यक्त केला. त्या सर्व प्रतिक्रिया, ती सर्व मतं, ते सर्व विचार जे आहेत ते ऐकून घेतल्यानंतर ब्रॉनी वेअर यांनी एक जे आता सांगितलेल्या पद्धतीनं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये पाच पश्चाताप जे आहेत ते त्यांनी मृत्यू होण्यापूर्वी लोकांना वाटले ते त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यामधला पहिला जो पश्चाताप आहे तो आहे, इतरांनी माझ्याकडून अपेक्षा केल्याप्रमाणे नव्हे तर स्वतःशी प्रामाणिक राहून जगण्याचे धाडस मला मिळाले असते तर बरे झाले असते. लक्षात घ्या की जीवन जगत असताना आपल्याकडून अनेकांच्या अपेक्षा असतात, कुटुंबातील सदस्यांच्या अपेक्षा असतात, समाजातील लोकांच्या अपेक्षा असतात, आपल्याशी जोडले गेलेले नातेवाईक आहेत त्यांच्या अपेक्षा असतात, मित्रपरिवाराच्या अपेक्षा असतात. त्या सगळ्यांच्या अपेक्षाला आपण उतरण्याकरता प्रयत्न करीत असतो. मात्र होतं असं की हे करीत असताना आपल्या मनाला काय वाटतं, आपल्याला कसं जीवन जगावंसं वाटतं, कोणत्या गोष्टी कराव्याशा वाटतात याकडे आपण सारासार दुर्लक्ष करतो आणि इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता प्रयत्न करीत राहतो. त्यामुळे आपल्याला जसं जीवन जगायला पाहिजे तसं आपण जगत नाही आणि कालांतराने आपल्याला या गोष्टीचा पश्चाताप वाटतो. दुसऱ्या क्रमांकाचा त्यांनी एक पश्चाताप असा सांगितलेला आहे, मी इतके कष्ट केले नसते तर बरे झाले असते. आयुष्यामध्ये कुटुंबाकरता, प्रपंचाकरता, वैवाहिक जीवनामध्ये करिअर जे आहे ते सेट करीत असताना आणि मेहनत जी आहे ती आपण त्या ठिकाणी घेत असतो, कष्ट करीत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या शारीरिक आरोग्याकडे, मानसिक आरोग्याकडे, वैचारिक स्वास्थ्याकडे लक्ष देत नाही आणि आपणच आपल्यावरती अन्याय जो आहे तो करीत राहतो. आणि हे केल्यामुळं आपल्याला पुढे जाऊन पश्चाताप होतो की आपण कदाचित थोडंसं स्वतःकडे जरा जास्त लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं आणि जास्त कष्ट केले नसते तर बरं झालं असतं, असं आपल्याला कालांतराने वाटतं. तिसऱ्या क्रमांकाचा त्यांनी पश्चाताप असं सांगितलेला आहे, माझ्या भावना व्यक्त करण्याचे धाडस मला मिळाले असते तर बरे झाले असते.
जनरली होतं असं की आपल्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, आपल्याला त्या बोलायच्या सुद्धा असतात, आपल्याला त्या कुणाला तरी सांगाव्याशा वाटतात, मात्र आपण घाबरतो, धाडस करत नाही. नोकरी करत असताना काही गोष्टी चुकीच्या त्या ठिकाणी दिसत असल्या तरी आपण त्याबद्दल बोलत नाही. बॉस एखादा चुकीच्या पद्धतीनं काम करत असेल तरीही त्याला आपण घाबरून विरोध करत नाही, हे धाडस आपण करत नाही. किंवा कुठल्या तरी व्यक्तीला आपल्याला मनातलं काहीतरी सांगायचं असतं, मात्र घाबरून ते आपण व्यक्त करत नाही. कुटुंबामध्ये काही गोष्टी आपल्याला बोलायच्या असतात, मात्र आपण त्या नेहमी मनामध्ये ठेवतो, दडवून ठेवतो, लपवून ठेवतो. हे जे आहे ते करण्यामुळं आपल्याच मानसिक स्वास्थ्याला धक्का बसतो. याचा सुद्धा पश्चाताप जो आहे तो मृत्यूपूर्वी या ठिकाणी वाटलेला दिसून येतो. तिसऱ्या चौथ्या क्रमांकाचा पश्चाताप आहे, मी माझ्या मित्रांच्या संपर्कात राहिलो असतो तर बरे झाले असते. खरं तर प्राथमिक शाळेमध्ये असताना, माध्यमिक शाळेमध्ये असताना, कॉलेजचं जीवन जगत असताना अनेक मित्र मैत्रिणी आपल्या संपर्कामध्ये येत असतात. मात्र पुढे काय होतं, वैवाहिक जीवनामध्ये आपण गेल्यानंतर या मित्र परिवारांपासून आपण दूर होतो, आपल्या आपल्या कामामध्ये आपण व्यस्त राहतो, मित्रांना फारसा वेळ देऊ शकत नाही. पूर्वी तासन तास ज्या मित्रांसमवेत आपण गप्पा मारायचो, ज्या मित्रांसमवेत आपण विविध विषयावरती चर्चा करायचो, मनमोकळेपणानं बोलायचो, त्या मित्रांना आता आपण पुढे जाऊन वेळ देऊ शकत नाही आणि मित्रांच्या आपण संपर्कात सुद्धा राहू शकत राहिलो नाही. याबद्दलची सुद्धा खंत जी आहे ती त्या ठिकाणच्या व्यक्तींनी व्यक्त केलेली आहे. पाचव्या क्रमांकाची एक शेवटची जी काही खंत आहे ती मृत्यूपूर्वी व्यक्त त्यांनी केलेली आहे, ती अशा स्वरूपाची आहे. मी स्वतःला अधिक आनंदी राहू दिले असते तर बरे झाले असते. आयुष्य जगत असताना नेहमी आपण इतरांचा विचार करतो. ते म्हणतात ना, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. आपल्याला जसं हवं आहे तसं जीवनच आपण जगत नाही. आपल्याला कोणत्या गोष्टीमुळे आनंद मिळतो हेच आपल्या लक्षात येत नाही. नेहमी आपण इतरांचा विचार करण्यामुळे स्वतःला आनंदी ठेवायला विसरतो. आपल्याला आनंद ज्या क्रिया करून मिळतो त्या क्रिया आपण करतच नाही. आपल्याला कोणत्या गोष्टी खायला आवडतात, कोणती कपडे घालायला आवडतात, कुठे जाऊन फिरायला आवडतं, कोणतं संगीत ऐकायला आवडतं, थिएटरला जाऊन पिक्चर बघायला आवडतं न आवडतं याचा आपण कधी विचार करत नाही. पुस्तक वाचायला आवडतं न आवडतं याचाही आपण कधी विचार करत नाही. चांगल्या व्यक्तीला जाऊन भेटल्यानंतर आपल्याला आनंद होतो तरी त्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या घाबरून आपण करत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप जो आहे तो आपल्याला मृत्यू होण्यापूर्वी होतो. आपल्याला सुद्धा मृत्यूच्या अगदी जवळ आल्यानंतर अशा गोष्टींचा पश्चाताप होता कामा नये म्हणून आता आपण सावध होऊन जसं आपल्याला आवडतंय, जसं वाटतंय तसं आपण जीवन जगायचं. हे जीवन जे आहे ते जगत असताना सामाजिक स्वास्थ्याला कोणत्याही प्रकारचा धक्का बसता कामा नये आणि कायदा जो आहे तो कोणताही आपल्याकडे येऊन मोडता कामा नये याची खबरदारी घेऊन आणि कुणाच्याही भावना दुखावता कामा नये याची खबरदारी घेऊन जर आपण बिनधास्तपणे मन भरून मोकळ्या मनाने जसं आवडेल तसं जीवन जगलो तर काय हरकत आहे. म्हणून मृत्यू होण्यापूर्वी आपल्याला सुद्धा या गोष्टीची अजिबात खंत वाटता कामा नये म्हणून आपण आत्तापासूनच स्वच्छंदी राहून मोकळ्या मनाने, खुल्या मनाने, बिनधास्तपणे, आनंदाने, समाधानाने, शांततेने जीवन जगा, हाच या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश असेल. धन्यवाद.